नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. उद्धव ठाकरे आले ॲक्शन मोडमध्ये. आता ठाकरे करणार शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम. जाणून घेऊयात या सविस्तर बातमीपत्रात. या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळजनक वळण आलं आहे. उद्धव ठाकरेंनी थेट शिंदे गटावर कारवाई करण्याची तयारी दर्शवली आहे. एकीकडे उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात शिंदे गटातील अनेक आमदार आहेत व त्यांच्या फोनवर गुप्त संपर्कही होत आहे. त्यामुळे eknath shinde यांच्या मंत्र्यांची पळापळ सुरू झाली आहे. आता फक्त शिंदेच्या ठराविक मंत्र्यांकडे वेगळीच वाट राहिली आहे, कारण हा ठाकरेंचा मास्टर प्लॅन महाराष्ट्र बदलून टाकणार आहे. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. जय महाराष्ट्र मित्रांनो, 2022 मध्ये एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतून वेगळं होऊन भाजपासोबत युती केली आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद हे सोडावं लागलं. शिवसेना फुटली, पक्षचिन्ह या नावावरून कोर्ट कचेऱ्याही सुरू झाल्या. पण या सगळ्या संघर्षात उद्धव ठाकरे कधीच गप्प बसले नाही. शिवसेनेची खरी ओळख टिकवण्यासाठी त्यांनी आपला संघर्ष चालूच ठेवला. आज 2 वर्षानंतर चित्र वेगळं आहे. एकनाथ शिंदेंचा गट हा भाजपाच्या दबावाखाली आहे. आमदार नाराज आहेत, मंत्रीही नाराज आहेत. त्यामुळे या नाराजीचा फायदा हा राज्यात उद्धव ठाकरे यांना पुन्हा ताकद देणारी ठरणार आहे. त्याचे कारणही तसेच आहे. मिळालेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटातील नाराज आमदारांना त्यांनी थेट फोनवर संपर्क साधला आहे. कुमकुमत होत चाललेली शिंदे गटाची पकड आता ठाकरे यांच्या फायद्यासाठी ठरत आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिंदे गटातील किमान 8 ते 10 आमदार लवकरच ठाकरे गटाशी पुन्हा फोनवर संपर्कात राहून आता एक गुप्त बैठकी घेणार आहेत, अशी ही माहिती समोर येत आहे. या आमदारांनी आपल्या मतदारसंघात तक्रारी केल्या आहेत की शिंदे सरकारमध्ये त्यांना डावलण्यात आलं आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या संपर्कात असलेल्या आमदारांसाठी वेगळं राजकीय समीकरणही तयार करून ठेवलं आहे. राज्यात विरोधी पक्ष म्हणून ठाकरे गट अधिक आक्रमक होत आहे. शिंदे गटामध्ये गोंधळाचे वातावरण तयार झाले आहे आणि अनेक मंत्री, अनेक आमदार आपल्या भविष्यासंदर्भात संभ्रमात आहेत. भाजपासोबत युती लोकप्रिय ठरत नाही अशी काही मंत्र्यांची आणि आमदारांची भाषा आता जनतेसमोर उघडपणे माध्यमांसमोर कबुली करताना दिसत आहे. त्यातच उद्धव ठाकरेंनी नुकताच घेतलेल्या बैठकीत मोठे संकेतही दिले आहेत. खरी शिवसेना कोणाची हे ओळखले असून यावर ठाकरेंनी शिंदे गटाला इशाराच दिला आहे. यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जवळीक ही शिंदे गटासाठी आणखी धोक्याची घंटा ठरणार आहे. जर ठाकरे बंधू एकत्र आले तर शिंदेंचा राजकीय गणित पूर्णपणे कोलमडून पडणार आहे.
ठाकरे गटाला नुकतीच काही दिवसापूर्वी कोर्टातील लढ्यामध्ये मोठा दिलासा मिळाला आहे, ज्यामुळे निवडणूक आयोगाच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. पक्षचिन्हाबाबत अंतिम निर्णय अद्याप कोर्टात प्रलंबित आहे. शिंदे गटाला वाटत होतं की त्यांनी शिवसेना मिळवली, पण आता परिस्थिती पुन्हा उलटी होऊ लागली आहे. ही संधी साधून उद्धव ठाकरे मैदानात उतरले आहेत. ते राज्याच्या दौऱ्यावर आहेत. जनतेशी थेट संपर्क साधत सभा बैठकाही घेत आहेत. उद्धव ठाकरे पुढील 2 महिने संपूर्ण महाराष्ट्रात दौरे करणार आहेत. शिवसंपर्क अभियान या माध्यमातून पुन्हा पक्ष उभारायचा उद्देश त्यांनी घेतला आहे. याचवेळी खासदार आमदारांना जोडण्याची रणनीतीही यावेळी आखण्यात आली आहे. या सगळ्यात मुंबई महापालिकेची निवडणुकीचा निर्णय ठरणार आहे. ही निवडणूक जिंकण्यासाठी उद्धव ठाकरे आणि sharad pawar एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर हे समीकरण जुळलं तर शिंदेंना राजकीयदृष्ट्या मोठा फटका बसेल. म्हणूनच उद्धव ठाकरे आता फक्त विरोधात नाही तर आक्रमक राजकारणात पुन्हा परतले आहेत. हाच प्लॅन शिंदेंना बाजूला करण्याचा आहे, तो सुद्धा लोकशाही मार्गानं. आमदारांना आपल्या भूमिकेवर परत आणून शिवसेनेची खरी लढाई आता सुरू होते. पक्षाची ओळख, तत्व आणि महाराष्ट्रातील मराठी अस्मिता हे ठाकरे बंधू पुन्हा जगून पाहत आहेत. शेवटी एवढंच म्हणता येईल की उद्धव ठाकरेंचा करेक्ट कार्यक्रम सुरू करण्याची आता वेळ झाली आहे. आता शिंदेंचा गेम ओव्हर होणार हे मात्र तितकंच खरं. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.